नमस्कार, Swayamrojgar warta या चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण लातूर जिल्ह्यामधल्या अहमदपूर या तालुक्यामध्ये स्वयंरोजगार प्रशिक्षण प्रबोधिनीच्या वतीनं शेळीपालन, कुक्कुटपालन आणि दुग्ध व्यवसाय याच्या संदर्भातलं प्रशिक्षण आज या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि आपल्या आजच्या या सेशनमध्ये ज्यांनी प्रशिक्षण घेतलं असे आपले प्रशिक्षणार्थी शेकापुरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारू की नेमकं हे ट्रेनिंग त्यांना कसं वाटलं किंवा त्यांना जी मिळालेली माहिती आहे ती माहिती त्यांनी कशा पद्धतीनं घेतलेली आहे आणि हे सगळं त्यांना कसं वाटलं.
सुरुवातीला माझा परिचय देतो. मी प्रल्हाद त्र्यंबकराव शेकापुरे, मी ऊस उत्पादक शेतकरी आहे. परंतु एक दिवशी सहज मोबाईलवर हाताळत असताना मला या प्रबोधिनी संस्थेची माहिती मिळाली आणि मी त्या संस्थेला लगेच लाईक केलं आणि माझा व्हॉट्सअप नंबर टाकला. लागलीच त्यांचा कॉल आला आणि या प्रशिक्षणाबद्दल माहिती दिली आणि मी हे प्र प्रशिक्षण माझ्या तालुक्याच्या ठिकाणी आजच्या दिवशी म्हणजे दिनांक बावीस सात दोन हजार चोवीसला इथं प्रत्यक्ष उपस्थित राहून हे प्रशिक्षण केलं. हे प्रशिक्षण करण्याअगोदर माझ्या मनात विचार येत होता की संस्था कशी असेल, काय संस्थेचं काय म्हणजे बोगस तर नसेल की, पण आज जाणवलं खरंच ही एकमेव अशी संस्था असेल की जी परिपूर्ण माहिती या प्रशिक्षणात पूर्ण माहिती जे शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन याबद्दल एकदम डीपमध्ये माहिती देणारी संस्था म्हणून मी आज माझ्या सर्व महाराष्ट्रातील जनतेंना सांगू इच्छितो. आणि विशेष सांगतो, सरांचा खूप यामध्ये तगडा अभ्यास आहे. बोलण्याची जी शैली आहे ती खूप चांगली आहे. जे पी एच डी डॉक्टरेट झालेले जे तज्ज्ञ मार्गदर्शक असतात त्यांच्याही पेक्षा खूप चांगली वाटली. मनापासून सरांचं आणि या प्रशिक्षण संस्थेचं मी खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
पाटील.
ते माहिती मिळाली, ते आतापर्यंत कुणी माहिती दिली नव्हती. आम्ही भरपूर ठिकाणी गेलो होतो, पण अशी एवढी मनमोकळे आणि माहिती डोसक्यात बसायसारखी त्या सरनं दिली. आणि जसं काय आम्हाला आधीच आम्ही कोणती स्कीम घेतो आणि ते राबवतो पण, आणि त्याचं पूर्ण आम्ही साहेबाला तिथं प्रत्यक्ष आणून दाखवतो. त्यामुळं आम्हाला भरपूर ठिकाणी आता प्रगतशील शेतकरी म्हणून असे हे आम्हाला मिळालेलं आहे. आणि नंतर हे साहेबांनी जे सांगितले बँकेचं लोन वगैरे कसं, कुण्या साहेबाला कसं बोलायचं, काय डॉक्युमेंट लागते, हे सगळी माहिती दिली. त्याबद्दल आम्हाला आम्ही आभारी आहोत साहेबाचे. धन्यवाद सर.